मित्रांनो, अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे साप्ताहिक राशी भविष्य या भागात स्वागत. आज या भागात आपण सिंह राशीला पुढील आठवडा 19 जानेवारी ते 25 जानेवारी हा कसा जाणार आहे ते बघणार आहोत. आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल ते या भागात आपण सिंह राशीकरिता बघूया. साप्ताहिक राशीची गणना. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. हे एक मार्गदर्शन आहे. तर सिंह राशी ही रवी, आपण सर्वप्रथम सिंह राशीबाबत थोडी माहिती बघूया. सिंह राशी ही रवी ह्या ग्रहाची पंचमस्थानाची स्थिर व अग्नितत्वाची रास आहे. मनमोकळी, उदार, दिलदार आहे. पंचमस्थानाची स्फूर्ती, अंतः प्रेरणा, आकर्षकता, आशावाद, ध्येयवाद हे गुण या राशीत आहेत. या राशीला मिरवण्याची हौस आहे. या हौशीतून कधी कधी पोकळडौल, अहमपणा, दिखाऊपणा, ढोंगीपणा निर्माण झालेला दिसतो. अग्नितत्वाच्या राशीत सर्व गुण या राशीत आहेत. ही रास अधिकारासाठी हपापलेली असते. खेळाच्या दृष्टीने चपळाई वगैरे, रजोगुणाच्या दृष्टीने ही मेष राशीसारखीच आहे. रवी या आत्मग्रहाच्या अंमलाखाली ही अग्निरास असल्याने प्रेम विवाह या दृष्टीने ही रास बऱ्याच वेळा अशुभ फलदायी होते. ही उष्ण पित्त प्रकृतीची रास दिसायला मध्यम उंच, सशक्त, गौरवर्ण, गोल भव्य चेहरा, रुंद कपाळ, मोठे डोके, केस कमी, थोडी राकीट उग्र आहे. या राशीचा अंमल पाठ, कुशी, मंजारज्जू, मंजातंतू, हृदय, पोट वगैरे भागावर आहे. हृदयविकार, पोटदुखी, पाठीचे दुखणे, पाठीच्या कण्याचे रोग या दृष्टीने या राशीकडे अभ्यासावे लागते. तर आता आपण सिंह राशीचे पुढील आठवड्याचे भविष्य बघूया. तुमच्या गरजेपेक्षा अधिक खाण्याचे शौक तुम्हाला बदलण्याची आवश्यकता असेल, कारण या काळात तुम्ही स्वतःच्या खराब सवयींमध्ये बदल घेऊन येण्यासाठी योग्य प्रयत्न करताना दिसाल. यासाठी तुम्ही नियमित व्यायाम करताना दिसाल. गुरु महाराज तुमच्या चंद्र राशीच्या 10व्या भावात स्थिर असण्याच्या कारणाने नोकरीपेक्षा पेशा जातकांना या सप्ताहात पैशाची सर्वात अधिक आवश्यकता असेल, परंतु पूर्वीच्या दिवसात तुमच्याद्वारे केलेले काही खर्चाच्या कारणाने त्यांच्याजवळ पर्याप्त धन नसेल. यामुळे तुम्हाला विपरीत परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. या आठवड्यात आपल्या जीवनात वेगवेगळ्या क्षेत्रात होणारे चढउतार आपल्या स्वभावात थोडा चिडचिडेपणा आणतील आणि आपल्या आटमुठी वृत्तीमुळे आपण घरातल्या लोकांशी वाद घालू शकतात, जे आपल्याला नको असेल तरी त्यांना हृदयांना दुखवू शकतात. अशी शंका व्यक्त केली जात आहे की आपला वाद कदाचित आपल्या काही जवळच्या मित्रांसमवेत असू शकतो, ज्यामुळे त्यांना त्रास होऊ शकतो. लघु व्यवसाय करणाऱ्या जातकांना या सप्ताहात इच्छेनुसार सरकारी क्षेत्रात किंवा काही सरकारी अधिकाऱ्याकडून योग्य सहयोग प्राप्त होणार नाही. त्यामुळे काही नुकसान ही होऊ शकते. तथापि यामुळे तुम्ही आपली मेहनत योग्य दिशेत करून प्रयत्न कायम ठेवले पाहिजे. जे विद्यार्थी आतापर्यंत आपल्या परीक्षेबाबत अत्यंत निष्काळजी दिसत होते त्यांच्यासाठी आठवडा कोणत्याही परीक्षेपेक्षा कमी असणार नाही, कारण या काळात परीक्षेच्या दबावाबरोबरच भविष्यासाठी आपण आतापर्यंत टाळत असलेले आलेले आपले सर्व धडे वाचण्याचा ताण देखील असेल. तथापि इतर विद्यार्थ्यांसाठी ही वेळ सामान्य असेल. सिंह राशीचे मी मासिक राशी भविष्य हा व्हिडिओ देखील प्रदर्शित केलेला आहे. तो वर्षाच्या मार्गदर्शनाच्या दृष्टीने बघण्यासारखा आहे, तो तुम्ही अवश्य बघा. त्यामध्ये मी सिंह राशीबाबत माहिती देखील दिलेली आहे. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.